का मग कर कसा हुरसुळा
ते म्हणतोय आपण डहाळा नाही गेल्यावर मया नम करून जाईन, हा खाऊन चपात्या झाकून ठेवते.
होय रे वाघे. तुझं दुखत आहे ना, मग कशाला ढाळा खायचा आहे?
फुलसाक सोलून दे त्याला.
चल.
चला आणि चला. हो हो इडे नाही तसाच घ्यायचा.
दादा
हाताला लागन होय डहाळा, माया हाताला टोचन माझा वाघ
या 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 या
इळा. आणि ह्यो कोंबड्याचा भात कुणी सांडला?
हे नाही, मी तरी तो गोळा करून ठेवून.
चिवचिवनी तितका खाल्ला, चिवचिवला भूक लागली. पप्पा नाही टाकला, तिथं ठुला होय बाहेर. माय चला चला आपण टाकू. ये होय तिकडं. आता रानात शीच असते, चला हळूहळू. तिथं लेकरांनी नेऊन ठुलाय, दरवाजा उघडला नाही आणि बाहेर ठुलाय. नाही वय कुत्रे खायचे, कुत्रे नाही का खायचे त्या भाताला? तिथं नेऊन ठुला आणि तुला दरवाजाच उघडला नाही. आणि चप्पल काय केली? चप्पल कुठं गेली माझ्या बाबाची? तिकडं हरपली होय. हा मग त्या मम्मीला आणि पप्पाला म्हणायचं ना दुसरी घ्या. बघ किती तवर आलता, सगळा तवर झाडला. एक एक अर्धी एक अर्धी बारकुशी लागली. आता हे बी आबळानी पडून जाणार आहे. हे काय रे हा बा, हे हे सगळ्या पडत्या ना. काय आई हो लय लहान आहे, पिकले खायची, पिकले माझ्या बाबाला कशी खावा लागतो आंबा. अरे माझा बाबा
बाबा
म्हणलं बाबा ते ठेवू ना, कुलूप लावलेलं आहे. तुला तरी काय म्हणावा, कोंबड्याला कुलूप लावलंय. मी मागा गेलते हरभऱ्यातून गवत आणायला. मोठं बघून भरून भात शिजवते रोज. सगळ्या आळ्या बाया हो. सकाळी गिरणीचं पीठ टिंबलेलं टाकलं होतं एवढी पाटी भरून, आणि आता भात शिजवलं एक बघून भरून. त्यांचे भांडे पडले पालथे, त्यांचा खाऊ संपाला.
कुठं जायचंय काय आणायला?
दाबा
ढाळा
शिवा दाबा शिवा शिवा शिवा
ढाबा आणायचा आहे. एवढा कशाला?
मम्मा शिवा
गावात न्यायचंय काय?
हा
किती?
बाबा
ते दोन इकडे घेऊन
दोन
चल ये बाहेर. नको उचका पुऱ्या करू, शी आहे तिथं. चल पहिलं ढाळा आणू.
शिवा
हातात येतोय लय मोठा, पिशवीची नाही गरज, पिशवीत खराब होतो तो.
घ्यावा लागतो, त्याला माहितीच नाही डहाळा काय आहे म्हणून अजून. अयो पाण्याचं बी पालतं केलं लय सांगत रे. डब्यात नसतो, हातात घ्यावा लागतो. मी घेते, तू निसता बघ. एवढे अंडे निघले तर बहिणीनो भावानो. आणि तुम्हाला सांगते आपल्या येईन त्या सोमवारी दोन आठवडे होते ते आपले पिल्ले यायला. हा बा आता रानात जायचंय गडबडीने, त्या पोराला डहाळा आणून द्यायचाय. तवर काय करते, तिथे झाकून ठेवते ह्या चाकामध्ये बसती संध्याकाळी. आणि त्या दिवशी रविवारी त्या दिवशी एक माणूस आला होता, तेव्हा त्या ह्याच्यातून असलं घेतलंय एक, अजून घ्यायचं एक दोन कोंबड्या बसवायला चाकावर, पण माझ्याकडे पैसेच नव्हते, तेवढेच पैसे होते. बघ चिमणी किती छान आहे त्या खोप्यामध्ये. अयो तोंड तर बघ ना. आणि कोण काय की काय म्हणलं, एकदाच चिमणी खोप्यात पिल्ले देती आणि पुन्हा मग देत नाही. जसा ह्या कोंबड्याचा खुरवाडा बांधलाय का अशाच कलरची, मग ही का दुसरी, त्यातून किती बार तिने पिल्ले काढू काढून नेले तरी.
तुमचं किती लांब आहे तिची.
आणि तुमचं लांब आहे ती मला बी माहित नव्हतं की एकाच खोप्यामध्ये सारखं चिमण्या पिल्ले काढतात, पण आता मला माहित झालंय. ही जर वाटतं हिनेच बनविले, प्रत्येक बारी पिल्ले काढून घेते.
येत नको. खाली हिजे पिल्ले, वरी तिजे पिल्ले.
हे आता येईन त्या सोमवारी दोन आठवडे होते बहिणींना भावून, एक सुद्धा माझं वायाला गेलं नाही.
आय!
कुत्र्याच्या नादी नको लागू. अगं, ग, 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 ग.
हातात आणायचा पिशव्यान पिशव्यान कशाला गोळा करतो?
अरे त्या कुत्र्याला खरूज आली ना बाबा, सरक चल इकडं. अंग खाजवून ना तुला डहाळा म्हणजे कळालाच नाही वागा, सगळं अंग खाजवून तुझं. आणि चल तिथं दा गेले दाखविते डहाळा. चल तुला हे कसं अंग खाजविते, तिकडं बघ तिकडं बघ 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 बघ, आहेत का त्याला हात तरी गे, कसं खाजवितय. त्याला आंघोळ घाल गे गेल्या गेल्या, तुझं ठिकाणच आहे ते पोते बसवायचं. आता ह्या ज्यावरी दारे चालू इथं, आणि ऐन टायमाला पाणी कमी पडायला लागले. असली कुठं कुठं हुरडा चमकायला लागला आपल्या ज्वारीचा ह्यो, पण पाणी पाहिजे ह्याला. ज्वारीच लय नमुने बाज आली भावना बहिणू. हा बा ह्यो तवरात आहे, ह्यो चिकात आहे आणि हे पोटऱ्यात आहे. हो भाकरीचं झाड आहे बाबा हे, त्याला भाकरी यायला लागल्या. भाकरी आता अजून भाकरी झाल्या नाही तर आता उद्या होत्या ना.
मम्मा.
ज्वारी येते शिव, मग ते ज्वारीचं मोडावं लागतं, दळावं लागतं, मग भाकरी करावं लागते. ते बडीशेपीचं झाड आहे आपलं हे.
शिवा शिवा
हे फुलं आली ते आंबाडीला.
शिवा.
उतरू का खाली तुला? हा चला आणि चला चला, ढाळ्याचं रान आपलं तिकडे.
या.
ये होय हो शिप्पा आणू पण चल ना.
शिवा
कसलं तोडाव नसतो लागत, उपटाव लागतो, तोडाव नसतो लागत ते. हा हा असं उपटून घ्यायचं हे आपल्या आंबाड्या. हो हो नाही काय नाही. नमस्कार भावांनो बहिणींनो, तुम्हाला नाही का एकदा दारी धरलेली दाखवली होती. आणि चला हे पण इथं कांदे इथं, हो कांदे आणि ते राणी याचलेलं तवा तर ते हिथंच उभा राहा, पायाला आंब लागून हो तू हिथंच उभा राहा. तर त्या रानामध्ये आपला हबा असला ढाळा आलाय. आता हे जिथं पाणी नाही का गेलं तिथं खायला आलाय. आणि त्या तिकडं भाजी, हो हो उभा राहा. पण एवढ्या रानामधली भावनो बहिणीनो भाजीच खुडाय मला टाइम भेटला नाही. आणि डहाळा सुद्धा बांधावून मला रोज दिसतोय तिथून, पण मी आज आले उपटायला आणि खायला नेहायला नेणार आहे घरी, मग खायला टाइम भेटतोय का नाही. आणि हरभऱ्याची भाजी तर किती चांगली लागती, पण त्याला खायला टाइम नाही, ते खुडायला टाइम नाही. हा बा हे इथं पाणी नाही गेलं, इथं आला आंब लागून आगा तुझ्या अंगाला माझ्या.
हे पायाला आंबट लागतंय, उलट पाय
हा उलट येतंय लय. मी ह्याच्या शिळीला गवत न्यायला येते तिथून सकाळी, सगळ्या माझ्या हातापायाला आंब लागती. ह्यातले एक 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 कांगरेजाचं त्याचं झाड उपटून नेते. त्या तिकडं नाही आला अजून, इकडं आलाय गावरान आहे.
गौराने.
गावरान हरभऱ्याची भाजी तर किती चांगली लागती, पण खुडायलाच बनलं नाही. गोळाना बी खाल्ला नाही यंदा आणि भाजी खुडली नाही. चल शिव बस का बागा चालविला आहे, पण खाणं होतोय का नाही.
शिवा शिवा
हा लय झाला हे शिपा शिपा, तू एकलाच खा. आपल्या हरूला उलस गवत नाही. दारी चालू आहे तिकडे जेवारीच्या रानात, उली उली पाणी पडतय. जाईल त्या
माती कशाला भराभरी करतो र?
शिवच्या नादात पायाला माझं पाणी
उठ, तुझा फोटो काढते, उठ इकडं बघ शुभा, फोटो काढते ना तुझा.
लय आंबई गे त्याच्या हाताखाली.
कशाला माती भरितो काय की नकानी,
चल शिव चला,
पाण्यात बुडवून देता येईल ना त्याला.
त्याला सोलून चार गई, त्याला आवडतो. लईच आंबई गे, लईच आंबई.
चला चला पळा पळा शिव, आंबा आली, चल
चल शिव चल शिव, बस बस बस, कशाला माती आणि बस. आणि अंगाची आग व्हायला लागली तुझी.
आताच्या आता.
हे लागलं ना, हे बागलं इकडं लागलं खा कोपराला माझ्या. चल
हम्म, चल लागेल
ते आपल्या दिदीला आणि त्यांना खायला घेते. चला चला
कुठं हम ए कुठं
तू घरी ते त्याचा खाजवत आहे अंग. चल
कुठं
चल ना,
शिवा
मी चलू का आधी? हा चला, धर माझ्या बोटाला. हा धर.
चल, मागून लोडिंग झालं असतं, मी खालून करते.
हा वाघ आहे माझा, त्याला काय झालं लागला.
I, बोट.
काय?
बो बोळाने बोट घालते.
बोळात बाबा असतो ना रे वागा, कसला हे कोणी आले कोण काँग्रेस कापलेलं आहे त्या वाटाने एक
बोट नसतो घालाव. ते रस्त्याने चल ना.
चला बाळा.
तो काय रस्ता आहे का तिकडून?
चल ये कोण, चल. हे आपलं लस तेवढा एक दिवशी दारे बघत बघत खुरपी लाईन एवढा राहिला खुरपा. आणि चला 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 चला, टमाटे वाढल्यावर कसं मोठं होईन. ए
बाजी मम्मा
हारवा पिकल्यावर असती ग माय.
मामा कुकू.